नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कराड यांनी मारहाण प्रकरणी आरोपीस 1 वर्षाचा सक्त कारावास व ₹20,000 दंडाची शिक्षा ठोठावली. सातारा कराड तालुक्यातील शहापूर गावचे हद्दीमध्ये दिनांक 26 ऑक्टोबर 2021 रोजी रात्री सकाळचे 10 वाजून 30 मिनिटे वाजण्याचे सुमारास परशुराम गणपती पवार, जगन्नाथ गणपती पवार, शंकर गणपती पवार, जीवन जगन्नाथ पवार, उज्ज्वला परशुराम चव्हाण सर्व राहणार शहापूर यांचे विरुद्ध फिर्यादी अक्षय उत्तम पवार राहणार शहापूर व त्याच्या आईस जमिनीच्या कारणावरून शिवीगाळ व लाथा बुक्क्यांनी मारहाण करून दमदाटी दिल्याची फिर्याद उंब्रज पोलीस स्टेशनला दिलेली होती. त्याप्रमाणे उंब्रज पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 509/2021 भादंविस कलम 143, 147, 149, 325, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार श्री राजेंद्र माने 676 यांनी परिपूर्ण करून आरोपी विरुद्ध सबळ पुरावे न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदरचा खटला माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री मोहिते सो यांचे न्यायालयात चालत होता. जिल्हा सरकारी वकील श्रीमती रोहिणी पाटील यांनी खटल्याचे कामकाज पाहिले. सदरच्या केसमध्ये चार साक्षीदार तपासण्यात आले. पंचाच्या साक्षी व परिस्थितीजन्य पुरावे माननीय न्यायाधीश साहेब यांनी ग्राह्य धरून दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी आरोपी परशुराम गणपती पवार राहणार शहापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा यास 1 वर्ष सश्रम कारावास व 20,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. उंब्रज पोलिसांनी कसोशीने तपास करून माननीय न्यायालयात योग्य दोषारोपपत्र दाखल करून पुरावे योग्य पद्धतीने सादर केल्याने उंब्रज पोलिसच्या लौकिकात आणखी भर पडली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री समीर शेख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी केली. सदरच्या खटल्यामध्ये योग्य ती मदत पोलीस हवालदार राजेंद्र माने, police comrade Pramod Patil, police comrade Prakash Karvekar यांनी केली. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी उंब्रज पोलिसांनी हे पाऊल उचलले आहे. त्यामुळे रवींद्र भोरे साहेब यांचे नागरिकांतून कौतुक होत आहे. इंडिया न्यूज 28 सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.